लावून घे दार, दार लावून घे. कुठून थाना दिसते. नमस्कार. या ठिकाणी पहा, जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा जो काही निवडणूक आहे त्याचा निकालसुद्धा लागलेला आहे आणि कोणत्या पक्षाला किती जागा, महाराष्ट्रामध्ये किती टक्के मतदान झालं हे सुद्धा पेपरला विचारलं जातं. तर पहिला प्रश्न आहे बघा, भारतीय जनता पक्षाला एकूण 132 जागा जिंकल्या आहेत बघा. किती? 132 जागा. शिवसेना बघा, शिवसेना जी काही एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे त्या शिवसेनेने बघा टोटल 57 जागेवरती विजय आपला प्राप्त केलेला आहे पहा. राष्ट्रवादी बघा, अजित पवार यांची राष्ट्रवादीने 41 जागा या ठिकाणी जिंकलेल्या आहेत. शिवसेना बघा, ठाकरे जे काही ठाकरे आहेत बघा, त्या ठाकरेंची शिवसेनेने 20 आमदार या ठिकाणी निवडून आले आहेत. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस बघा, राहुल गांधीचं जे काही काँग्रेस आहे बघा, त्यांनी 16 जागा जिंकलेल्या आहेत. त्याच्यानंतर शरद पवार पक्षाने बघा, म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारचं आहे बघा तुतारी वाजवणारा माणूस, तर यांनी एकूण 10 आमदार या ठिकाणी जिंकलेले आहेत. आणि इतर बघा 10 आमदार आणि अपक्ष बघा या ठिकाणी 2 आमदार निवडून आलेले आहेत. असे बघा या ठिकाणी बघा 288 जागावर विधानसभेची निवडणूक या ठिकाणी झालेली आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर एकूण जागा किती होत्या? 288 होत्या. आणि बहुमत बघा 145 म्हणजे 144 प्लस 1 या ठिकाणी बहुमत लागतं सरकार स्थापन करायला. त्याचप्रकारे झारखंड विधानसभेची सुद्धा या ठिकाणी निवडणूक झालेली आहे बघा. त्या ठिकाणी झारखंड मुक्ती मोर्चाने बघा 34 या ठिकाणी आमदार निवडून दिलेले आहेत. भारतीय म्हणजे BJPचे बघा फक्त 21 जागा या ठिकाणी झारखंडमध्ये आलेल्या आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या 16 जागा आलेल्या आहेत पहा आणि इतर या ठिकाणी 10 जागा, एकूण 81 जागावर बघा झारखंडची सुद्धा या ठिकाणी निवडणूक पार पडलेली आहे. या ठिकाणी जर बघा अंतिम निकाल आहे आणि त्याची जी काही टक्केवारी आहे ती जर पाहिली तर भाजपाची जे काही टक्केवारी बघा ती 26.77%, शिवसेनेची 12.38%, राष्ट्रवादीची 9.1% आणि काँग्रेसचे बघा 12.42% या ठिकाणी आलेले बघा. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी काही शिवसेना आहे बघा ती या ठिकाणी जर पाहिले तर 9.96% या ठिकाणी मतं भेटलेली आहेत बघा. आणि ही जी काही शिवसेना आहे बघा हे मशाल यांचं चिन्ह होतं आणि मूळ शिवसेना बघा एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेली बघा, तिने बघा 12.38% म्हणजे यांच्यापेक्षा जी काही बाजूला झालेली, जे काही बंड पुकारलं होतं एकनाथ शिंदे यांनी, त्यांच्या शिवसेनेने बघा जास्त मतं या ठिकाणी घेतलेली आहेत. त्याचबरोबर शरद पवारची जी काही राष्ट्रवादी बघा ते त्या ठिकाणी जर पाहिलं तर 11.28% या ठिकाणी मतं घेतलेली आहेत. त्याचबरोबर मनसेने या ठिकाणी जर पाहिलं तर 1.55% आणि नोटा बघा 0.72% झालेला आहे. सर्वात जास्त मताने निवडून आलेले जे काही आमदार आहेत ते पाहूयात आपण.
पहिलेच बघा काशीराम पावरा यांनी बघा 1,59,000चे लीडने ते निवडून आलेले आहेत. शिवेंद्र राजे भोसले यांना बघा 1,42,000 या ठिकाणी मतं पडलेत बघा. आणि सर्वात कमी मतांनी निवडून आलेली मुक्ती मोहम्मद बघा फक्त 162 मतांनी. नाना पटोले सुद्धा पडले असते बघा, ते सुद्धा वाचले बघा. काँग्रेसचे दिग्गज नेते आहेत बघा आणि त्यांचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचे दावेदार असणारे होते महा विकास आघाडीचे. तर बघा त्यांना फक्त 207 मतांनी ते निवडून आले आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे. आणि जो काही विधानसभाचा अंतिम निकाल आहे तो लागलेला बघा. पक्षाच्या जे काही जागा आहेत बघा ते बघितलं तर भाजपाला बघितलं आपण आत्ताच किती पडले तर मताची टक्केवारी 26.77 इतकी झालेली पहा. टोटल मतदान या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी बघा सर्वात जास्त मतांनी निवडून आलेली काशीराम पावरा 1,59,044, शिवेंद्रराज भोसले 1,42,124, धनंजय मुंडे यांची बघा 1,40,224 मतांनी या ठिकाणी बघा निवडून आले आहेत. दिलीप बोरसे 1,29,297, आशुतोष काळे बघा 1,24,824 मतांनी हे निवडून आलेले बघा. सर्वात कमी मतांनी निवडून आलेले जर पाहिलं तर मुक्ती मोहम्मद 162, नाना पटोले 207, मंदा म्हात्रे 377 आणि संजय गायकवाड 841, हे पण आपल्या लक्षात ठेवायचं आहे. आणि शिरीष कुमार नाईक 1121 आणि रोहित पवार सुद्धा या ठिकाणी 1200 काही मतांनी निवडून आलेले आहेत. पुढचा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा. तर या ठिकाणी जर पाहिलं तर भारताचे पुढील नियंत्रक आणि महालेखा परीक्षक CAG म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बघा के संजय मूर्ती यांची बघा महत्त्वाचे पुढील नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजे CAG म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवायचं आहे के संजय मूर्ती. पुढचा प्रश्न बघा, जस्टिस कृष्ण कुमार यांची कोणत्या न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर नुकतेच बघा मणिपूर, लक्षात ठेवा जस्टिस कृष्ण कुमार आणि मणिपूरमध्ये बघा सध्या हिंसा चालू आहे. कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला भारताचे 56वे व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिसूचित केला आहे? तर गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न पेपरला 100% विचारले जातात. तर बघा कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला भारताचे 56वे कितवे 56वे व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिसूचित केला आहे? इस्रोच्या गगनयान, काय प्रश्न बघा, इस्रोच्या गगनयान मोहिमेला मदत करण्यासाठी नुकताच कोणत्या देशाने करार केला आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशाने बघा या ठिकाणी करार केला आहे. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय, काय प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय सहकार संघटनेच्या किती वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा भारतामध्ये नवी दिल्ली येथे जागतिक सहकार संमेलन होत आहे? तर 130 वर्ष याचं करेक्ट आन्सर आहे बघा, 130 वर्ष.
2025 वर्षाचे जे काय G20 परिषदेचे अध्यक्षपद ब्राझीलने कोणत्या देशाकडे सोपवलं आहे? तर दक्षिण आफ्रिका. लक्षात ठेवा, 2025 वर्षाचे जे काही G20 परिषद आहे त्याचं जे काय अध्यक्षपद आहे बघा ब्राझीलने दक्षिण आफ्रिकेकडे सोपवलेलं आहे. लंडनमध्ये कोणत्या भारतीय कंपनीला ग्रीन वर्ल्ड अवॉर्ड 2024ने सन्मानित करण्यात आला आहे? तर कोल इंडिया लिमिटेड. लक्षात ठेवायचं आपल्याला, कोल इंडिया लिमिटेड याचं बरोबर उत्तर आहे. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स 2025मध्ये भारत हे कितव्या क्रमांकावर आहे? तर क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स 2025मध्ये भारताचा या ठिकाणी 10वा क्रमांक लागतो. भारताचा या ठिकाणी 10वा क्रमांक लागतो. समुद्र शिखर संमेलन सागर मंथन the great ocean dialogue 2024चं जे काय आयोजन आहे कोठे करण्यात आलं होतं? तर हे भारतामध्ये करण्यात आलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, भारतामध्ये करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न बघा, IBSF जागतिक बिलियर्ड्स चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या कोणत्या खेळाडूने इंग्लंडच्या रॉबर्ट हॉलरचा पराभव करत सलग सातवं ऐतिहासिक म्हणजे 28वं जागतिक विजेतेपद पटकावलं आहे? तर पंकज अडवाणी. लक्षात ठेवायचं आपल्याला, पंकज अडवाणी काय केलं होते बघा, रॉबर्ट हॉलचा पराभव करत सलग सातवं ऐतिहासिक 28वं जागतिक विजेतेपद पटकवलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न बघा या ठिकाणी, IBSF जागतिक बिलियर्ड्स चॅम्पियनशिप या ठिकाणी बघा 28वं जे काही जागतिक विजेतेपद आहे हे पंकज अडवाणीने पटकवलेलं आहे. नुकतेच कोणत्या देशाने नरेंद्र मोदी यांना the order of excellence या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलं? तर गयाना हा जो काही देश बघा या देशाने सन्मानित केलेला आहे. नुकतेच कोणत्या देशाने नरेंद्र मोदी यांना Order of Freedom of Barbados बघा, Honorary Order of Freedom of Barbados या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलं? तर बार्बाडोस या देशानेच केलेलं आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. चौथ्या नॅशनल फिन स्विमिंग चॅम्पियनशिप, काय प्रश्न आहे, चौथ्या नॅशनल फिन स्विमिंग चॅम्पियनशिप 2024मध्ये कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला? तर पश्चिम बंगाल. लक्षात ठेवायचं आहे, वेस्ट बेंगॉलने या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. टाटा स्टील चेस इंडिया ब्लिट्झचे विजेतेपद कोणी पटकावलं? तर मॅग्नस कार्लसन यांनी पटकावलेलं आहे. 14व्या सिनियर नॅशनल हॉकी चॅम्पियनशिपमध्ये कोणत्या राज्याने सुवर्णपदक पटकावलं? तर ओडिसा या राज्याने बघा या ठिकाणी सुवर्णपदक पटकावलं. कोणत्या? ओडिसा. दिल्लीचा हवा गुणवत्तेचा निर्देशांक कितीपर्यंत गेलेला आहे? तर 438पर्यंत दिल्लीचा हवा गुणवत्ता निर्देशांक गेलेला आहे. कोणत्या देशाचा खेळाडू राफेल नदालने टेनिसमधून निवृत्ती घेतली? तर कोणत्या देशाचा खेळाडू आहे राफेल नदाल? तर स्पेन या देशाचा खेळाडू आहे बघा राफेल नदाल. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. महिला आशिया चॅम्पियनशिप हॉकी स्पर्धा 2024मध्ये भारतीय महिला संघाने कोणत्या संघाचा पराभव केला? तर चीनचा या ठिकाणी पराभव केलेला, लक्षात ठेवायचं आहे, चीन.
भारत आणि कोणत्या देशांमध्ये संरक्षण, व्यापार, ऊर्जासह 5 करारावर स्वाक्षर करण्यात आल्या? तर गयाना याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे, गयाना याचं करेक्ट आन्सर आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये एकूण किती टक्के मतदान झालं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर 65%, 65% या ठिकाणी मतदान झालेलं आहे. 2024मध्ये दुसऱ्यांदा ICC पुरुषांची T20 अष्टपैलू क्रमवारीमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने अव्वल स्थान पटकावले? तर हार्दिक पांड्याने बघा या ठिकाणी हार्दिक पांड्याने प्रथम स्थान पटकावलेलं आहे. मिस युनिव्हर्स 2024चा जो काही किताब आहे हा कोणी पटकावला आहे? तर विक्टोरिया केजर. लक्षात ठेवा, मिस युनिव्हर्स 2024चा किताब विक्टोरिया केजरने पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, महिला आशियाई चॅम्पियनशिप हॉकी करंडक स्पर्धेचं विजेतेपद हे कोणत्या संघाने पटकावलेलं आहे? तर भारतीय संघ. लक्षात ठेवायचा, आपला भारताच्या टीमने पटकावलेला आहे. 50वी अखिल भारतीय पोलीस विज्ञान परिषद कोठे आयोजित करण्यात आली? तर गुजरातमधील गांधीनगर या ठिकाणी बघा 50वी अखिल भारतीय पोलीस परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आली. केंद्र सरकारने बघा, केंद्र सरकारने देशाच्या नियंत्रक आणि महालेखापरीक्षक जे काही कॅग आहे बघा याच्यापदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर के संजय मूर्ती. लक्षात ठेवा, के संजय मूर्ती यांची नियुक्ती केलेली आहे. सय्यद मुश्ताक अली T20 cricket स्पर्धा 2024 कोठे होणार आहे? तर ही हैदराबाद या ठिकाणी होणार आहे. ग्लोबल सॉईल कॉन्फरन्स 2024चं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर दिल्ली या ठिकाणी बघा ग्लोबल सॉईल कॉन्फरन्स 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, जगातील पहिल्या बस डेपो बघा, जगातील पहिल्या महिला बस डेपो सखी डेपोचं उद्घाटन कोणत्या शहरामध्ये करण्यात आलं आहे? तर हे दिल्ली या शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. जागतिक प्रतिजैविक प्रतिकार जागरूकता सप्ताह 2024 हा कधी साजरा करण्यात येतो? तर 18 ते 24 नोव्हेंबर दरम्यान हा साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न बघा, वर्ल्ड चिल्ड्रन्स डे कधी साजरा करण्यात येतो? तर 20 नोव्हेंबर रोजी बघा वर्ल्ड चिल्ड्रन्स डे हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा, हरिणी अमरसूर्या यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर श्रीलंकेच्या पंतप्रधानपदी यांची निवड झालेली आहे. भारतीय काय प्रश्न बघा, भारतीय नौदलासाठी युनिकॉर्न मास्टच्या निर्मितीसाठी भारत आणि कोणत्या देशामध्ये करार झाला आहे? तर भारत आणि जपान या देशामध्ये करार झालेला आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, गोवा राज्यामध्ये यावर्षी कितवा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात येत आहे? तर 55वा. लक्षात ठेवा मित्रांनो, 55वा हा आयोजित करण्यात येत आहे. UKच्या लीड्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सर्वोत्कृष्ट फिल्मचा जो काही पुरस्कार आहे मिळवणारी पहिली भारतीय फिल्म कोणती ठरली आहे? The fable. लक्षात ठेवायचं बघा, ही फिल्म ठरली आहे. पुढचा प्रश्न बघा, मॅन IY चक्रीवादळ हे कोणत्या देशामध्ये आलं आहे? तर फिलिपाईन्स या देशामध्ये हे चक्रीवादळ आलेलं आहे. कोणत्या राज्यातील गुरु घासीदास तमोर पिंगल अभयारण्य टायगर रिझर्व्ह घोषित करण्यात आलं आहे? ते छत्तीसगड राज्यामध्ये घोषित करण्यात आलं आहे. 2024ची जी काय G20 परिषद आहे कोणत्या देशाच्या अध्यक्षतेखाली पार पडत आहे? तर ब्राझील देशाच्या अध्यक्षतेखाली पार पडत आहे. GT ओपनमध्ये महिलांच्या कंपाऊंड तिरंदाजी स्पर्धेमध्ये भारताच्या ज्योती सुरेखा वेन्नमने कोणतं पदक जिंकलं आहे? तर सुवर्ण हे पदक जिंकलेलं आहे. कोणतं पदक? सुवर्ण. दुबई स्पोर्ट्स काउन्सिलच्या स्पोर्ट्स अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सानिया मिर्झा आणि हरभजन सिंगची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न बघा, जगातील पहिलं high altitude para sports centre भारतामध्ये कोठे स्थापन करण्यात आलं आहे? तर लेह लडाखमध्ये स्थापन करण्यात आलं आहे. फॉर्च्यून पॉवरफुल बिझनेसमॅन 2024मध्ये कोण पहिल्या स्थानावर आहे? तर इलॉन मस्क बघा पहिल्या स्थानावरती आहे. पहिल्या फॉर्च्यून 100 व्यवसायामधील सर्वात शक्तिशाली भारतीय व्यक्ती कोण ठरली? तर मुकेश अंबानी ठरले आहे. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये एका वर्षामध्ये 3 शतके झळकवणारा कोण पहिला क्रिकेट खेळाडू ठरला? तर संजू सॅमसन हा जो आहे बघा हा पहिला क्रिकेट खेळाडू ठरलेला आहे. नवी दिल्ली येथे आयोजित पहिल्या बोडोलँड महोत्सवाचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. कोणाच्या? नरेंद्र मोदी. कोणत्या राज्याने नुकतेच सोलर फेस प्रोजेक्ट चालू केला आहे? तर ओडिसा राज्याने हा चालू केलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, देव दिवाळीनिमित्त वाराणसीमधील गंगा घाटावर किती लाख दिवे लावण्यात आले आहेत? तर 17 या ठिकाणी बघा लाख दिवे लावण्यात आले आहे. भारत आणि UAE यांच्यामधील व्यापार किती अब्ज डॉलर्सवर पोहोचलेला आहे? तर 7.2 अब्ज डॉलर्सवरती पोहोचला आहे. बाली यात्रा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो? तर बाली यात्रा महोत्सव मित्रांनो या ठिकाणी ओडिसा राज्यामध्ये साजरा करण्यात येतो. भारतीय नेमबाजी 2024 FIS world university चॅम्पियनशिपमध्ये किती पदके मिळवली? तर 24 पदके या ठिकाणी मिळवली बघा. किती? 24 पदके.